मामा, तुम्ही दादांच्या बरोबर होता, इतकी वर्ष तुम्ही दादांच्या बरोबर घालवली.
किती वर्ष मामासोबत दादांसोबत?
दादाकडे मी आता गेले वीस नव्याण्णव पासून दादाकडे गेली सत्तावीस वर्ष झाली दादाकडे काम वाहन चालक म्हणून काम. पहिला मी शासनामध्ये होतो, शासनामधून तेरामध्ये निवृत्त झालो आणि निवृत्त झाल्यानंतरही दादाकडे आता जवळ बारा तेरा वर्ष मी खाजगी काम त्यांच्याकडे काम करत आहे.
खरं तर दादांचे वेगवेगळे रंग, वेगवेगळे
दादा इकडे पुढे बघा कॅमेरा.
गप्प ना.
अनुभव तुम्ही या ठिकाणी पाहिले असतील. काय नेमक्या आठवणी तुमच्या?
आठवणी काय आहेत दादा, कितीतरी आठवणी अशा आहेत की न सांगण्यासारख्या आहेत की त्यांनी समजा त्यांचा तो वक्तशीरपणा, स्वच्छता म्हणा, कामाचा टाईम. दादा जर समजे म्हणले म्हणजे तू सकाळी सहाला तयार राहा, तर आम्ही साडेपाचला तयार राहायचो. आणि त्यांची जी लोकांचं काही म्हणणं आहे की बाबा दादा कडक होते बोलायचे, पण तो भाग चुकीचा आहे. दादा कडक होते पण शिस्तीचे कडक होते, असे काही कोणालाही काही बोलत नव्हते ते. आणि एखादा कुणी जाऊ द्या, सामान्य माणूस छोटा मोठा कुणी असलं तरी ते त्यांना मदत करायच्या. माझा तर काही विषय नव्हता.
मंगळवारी शेवटची कॅबिनेट झाली त्यावेळेस तुम्ही सोबत होते दादाच्या. काय रात्रीपर्यंत सगळं
हो, रात्रीपर्यंत मिटिंग चालू होतं. मिटिंग संपल्यानंतर ते आम्हा असं ठरलं की बाय रोड पुण्याला जायचं आणि पुण्याला मग करून दुसऱ्या सकाळी ह्याला जायचं, बारामतीला जायचं. बारामती सकाळी दहा वाजता निरा वागजला दादांची सभा होती. अशा दोन चार सभा ठरल्या होत्या.
कशामुळे उशीर झाला, मग काय झालं म्हणजे नेमकं?
उशीर काही झालेला नाही. दादांनी दादांनी ठरवलंच की आता म्हणजे आम्ही बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के आम्ही बाय रोड जायचं होतं.
बर.
आमचा शंकर मुलगा आधी बॅगा बॅगा सगळ्या तयारी ठेवल्या होत्या की आपण बाबा बाय रोड जाऊया, पण ते काही उशीर झाला आणि हे ते दुसरे सकाळी विमानाने निघाले, त्याच्यामुळे दुःखद घटना घडली. पण ही गाड्या नाही पाहिजे होती.
मामा, सगळ्या बाबतीत दादा वक्तशीर म्हणजे म, सगळ्या बाबतीत फ- फार काळजी घ्यायची. मग हे सगळं अ, ज्यावेळेस तुमचं आधी ठरलं होतं की बाईक बाय रोडने जायचं, बदलला निर्णय कसा?
हो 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 रात्री उशीर झाला ना, काही मिटिंगमुळे आता रात्री उशीर झाला, थोडासा उशीर झाल्यामुळे म्हणले मग सकाळी डायरेक्ट बारामतीला विमानानं जाऊया. जातो आणि मग म्हणले तू उद्या बाय रोड पुण्याला ये. मग मी बारामतीला मुंबई पुण्याला येईन. मग मी
मामा, सगळ्या अ, तुमच्या म्हणजे जे सगळे एस पी असतील, तुम्ही असाल, सगळे इतकी वर्ष तुम्ही दादाच्या सहवासात होता, काय भावना जाता?
भावना काय आता साहेब की एवढं दुःख वाटतं एवढं की आम्हाला तर काय बोलून बोलू शकत नाही. आणि मला तर अजून माझं मन असं म्हणतं की दादा आपल्याच आहेत अजून अजून दादा गेले नाही. त्याचे फोटो बघितले ना तुम्ही, बघा त्यांचे फोटो बघा तुम्ही, म्हणजे किती वाईट वाटतंय साहेब बघा.
मामा, ज्यावेळेस अजित पवार असायचे त्यावेळेस अजित पवार अनेकदा कॅनव्हास सोडून निघून यायचे, पण त्यावेळेस मात्र तुम्ही सोबत असायचा. कसं तुमचं टायमिंग ठरायचं किंवा काय काय ठरायचं?
नाही नाही टायमिंग अहो मी आता तुम्हाला पहिलं काय सांगितलं, दादा म्हणले जर पाचला म्हणले तर आम्ही साडेचारला तयार असणार. मग दादा रात्री बारा वाजो दोन वाजू गाडी आमची नीट सकाळी आम्ही अर्धाच गाडी तयार अगोदर दादा म्हणले पाच साडेचारला गाडी तयार असायची.
अनेकदा अजित पवारांचं आणि मनवे मामांचं I to eye contact होऊन कळायचं मनवे मामांना, असं आम्ही ऐकलंय की इकडे जायचंय म्हणून. ते कसं नेमकं जरा त्याबद्दल?
नाही नाही आता ती त्या तेव्हाची तेव्हाची परिस्थिती असायची. समजा काय कुठं जायचं असेल तर तेव्हा ते सांगायचे मला, मलाही असं काही अगोदर सांगायचे नाही, पण बाबा बाबा चल इकडं म्हणले की आम्ही जायचं तिकडं. मग
अच्छा अच्छा.
पण बरं का, दादांनी माझ्यावरती, माझ्या आमच्या मनवे कुटुंबावरती फार प्रेम केलेलं आहे.
दादा वेळोवेळी सांगा.
आणि से मी पहिला शासकीय सेवेत होतो, शे त्यातून मी दोन हजार तेरामध्ये रिटायर झालो.
थांबा जरा, थांबा, वाईट झालं.
त्यानंतर आता बारा वर्ष त्यांच्याकडे खाजगी म्हणून काम केलेलं आहे. त्यावेळी शासनामध्ये होतो.
मामा, मनवे मामांचं कुटुंब कुठलं?
मी सातारचा, सात तालुका जिल्हा सातारा, मुक्काम मनवेवाडी.
मग हे दादांची नोकरी सुटल्यानंतर कसं अं, तुमचं हे झालं?
नोकरी माझी सुटलीच नाही ना.
म्हणजे स- संपल्यानंतर हं.
काय झालं, जेव्हा निवृत्त झालो ना तेव्हा दादा मला म्हणले, अरे मनवे तू कुठं जायचं काही विषयच नाही म्हणले, तू बाबा असं असं माझ्याकडे काम करायचं.
हं.
आणि ती काही विषय झाला नाही तो.
कुठल्या विभागात होते शासन?
मी सा शासकीय परिवहन सेवा वरळी मुंबईला.
बर. दादा not reachable आल्यानंतर तुमच्यासाठी दादा रिचेबल असायचे?
नाही नाही नाही, तसं काय नाही आहे. आता तो भाग वेगळा आहे. तो कसं जेव्हा आम्ही त्याच्यासाठी असायचो, विषय तो नव्हता.
ठीक, thank you.
आणि हा
बोला बोला बोला.
झाले का?
आणि घटना.
अजून काय आठवण आहे का दादांसंदर्भात?
नाही नाही, आठवण म्हणजे हे वक्तशीरपणाची आठवण आहे, स्वच्छता म्हणा. आणि कुठल्याही तुमचे मीडियावाले सुद्धा असायचे तिथे, आमच्या देवगिरी बंगला असू द्या, प्रेमकोट असू द्या किंवा सहयोग असू द्या, चहा पाणी दादा स्वतः सांगायचे, मनवे त्यांना चहा नाश्ता देण्याची व्यवस्था कर. तुमचे टी व्ही नाईनवाले मुंबईला नेहमी असे बघा प्रेमकोटला, तुम्ही तुम्ही कोण आहात? तर ते त्यांना कंटिन्यू करोना काळामध्ये सुद्धा दादांनी जी सोय केली होती चहा पाणी नाश्त्या पाण्याची.
Thank you.